आपण पाहत आहात Press Media News.
पॅगो टेम्पोची चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला केले जेरबंद, लोणी काळभोर पोलिसांची कामगिरी. अज्ञात चोराचा व चोरीस गेलेले पॅगो टेम्पोचा शोध घेत असताना लोणी काळभोर पोलिसांनी एका सराईत गुन्हेगारास ताब्यात घेऊन वाहन चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले असून त्यांच्याकडून एक लाख चाळीस हजार रुपये किमतीची चोरीची वाहनं हस्तगत केली आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अज्ञात चोराचा व चोरीस गेलेला पॅगो टेम्पो क्रमांक एम एच बारा डी जी एकोणचाळीस बासष्ट या निळ्या रंगाच्या वाहनाचा शोध घेत असता लोणी काळभोर पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार शैलेश कुदळे व योगेश पाटील यांना मिळालेल्या बातमीवरून सदर वाहन कवडी पाट टोल नाक्याजवळील ओढ्यानजीक सागर प्रकाश जाधव राहणार शोभा मेमाणे यांच्या घरात भाड्यानं आई माता मंदिराजवळ कवडीमाळ कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे यानं चोरी केली असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार सागर जाधव यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून त्याच्याकडे केलेल्या चौकशीत लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यांच्याकडून टाटा कंपनीचा चारशे सात मॉडेलचा टेम्पो क्रमांक एम एच झिरो सहा ए जी पंचवीस एकोणऐंशी, पॅगो ॲपे टेम्पो क्रमांक एम एच बारा डी जी एकोणचाळीस बासष्ट, महिंद्रा अल्फा क्रमांक एम एच बारा टी डी एकावन्न वीस अशी एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीची चोरीची वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार सातपुते, देवीकर, शिंदे, नागलोत, वाघमोडे, बनकर, पोलीस अंमलदार बाजीराव वीर, शैलेश कुदळे, योगेश पाटील, राहुल कर्डिले, प्रदीप गाडे, चक्रधर शिरगिरे यांच्या पथकानं केली आहे.